तर आपण आज आता इथे इथून जाणार आहोत आपण. आणि हा खूप असा भयानक असा रोड आहे. Oh my god, oh my god, oh my god. एका हाताने गाडी चालवणं म्हणजे ऑफ रोडला खूपच डिफिकल्ट होतंय. आणि इतर ॲक्टिव्ह आहे असं की नाही आपल्याकडे. Oh my god, chicken chicken चिकनची वाट लागणार आहे. आणि आपण आपल्या स्पॉटकडे आपण आलो आहे, एक्झॅक्ट स्पॉटकडे आलो आहे. आणि हे चिकन, ओ my God,
हा, एक लाख. घर उत उतार आणि घर पाहिला आधी.
मी दोन गुंठे घेतले चार लाखात.
कोणी उतार आधी काय चावी काय चालू बंद करतो.
त्याकडे लावले लावतो बघतो आणखी
काय आपट चाललंय ना त्याचा.
गाडीवर जाणार काय रे?
काय
हा रायडर नको, आपण खालीच लावू, माझ्या एका हाताने होणार नाही. चलो. ओ आ हा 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 हा. गाडी इथेच लावतो कारण चिकन. आ मस्त असं नेचर आहे, सुंदर असं. ॲक्च्युली ते गोठा आहे आणि आपण बघूया गोठ्यामध्ये. एक सेकंड. मस्त असं इथे गोठ्यामध्ये कोणच नाही. हा नको. धूम तना धूम. हा मंदिरा वाटतं. गोठे एकदम साफ. हा हे मांगर.
झाडू हा काय?
लाकडं मेल्या लोकांची असत.
झाडू ना अडे.
हम्म. जीवन माचीस कड्या तोय तोंडान पेटोक सांगता.
अंबारी टाकते आपलं तोंडात.
<laughs> हेरशी मेले आग लायत तर सिद्ध्या.
आपट आधी आपट.
चला हे टाइमपास किती करता, चला तीन वाजले.
दीपक जा मरे कर्ज लवकर.
हे चला
असं कित्याक काढलं?
पाहिजे काय?
दीपक
माहिती काय म्हणता.
चला रे, सुरू तरी करा.
सिद्ध्या सिद्ध्या खाली कळशी अर्धा
वाईड अँगल मध्ये असं घे, परत घे. कोणता या तसाच ठेवता.
जीवन काय घेऊन दिला याचा?
माझा ता माझा ता ए माझा ता.
ठेव ना तिचं.
जीवन चल, जीवन चल.
जीवन
हे किती होईल कश?
कळशी अर्धा देते बघ असं.
पहिले माझी हे बघ, त्या दिवशी माझी पिशवी रवली.
कापी का?
चल घे लवकर.
दर्शन
चिप्स आणूक नाही काय नाही उगाच आपला.
ए जीवन जीवन कारण यांका माती लावून त्याच्या चुलीत चलतले मा.
होय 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 करा नाही बरं.
हम्म, आधी हा बाहेर हात हात टाका.
ए करंजे बिरा
सिद्धी, आधी हात टाका जरा दिसत.
ए माचीच कया.
ते कोणा फोन लायला?
कोणा?
शूटिंग करतो.
मी व्लॉगिंग करतोय, शूटिंग नाही.
तू आता लावड्या पुढे येऊन कशा उपडलं ना काय आणलं?
ना मा चुकला.
तुका चिप्स आणूक सांगलेले मरे, चिप्स.
हा कधी आणशीस?
चिकन चिकन धुवून घ्या. मी कांदो दी पटकन चल.
तू आज काढलं.
दी अडे ती जात अडे तर.
ते बरी आहे जीवन ताडपत्री
टोप आण, टोप.
पुरी काढ, पुरी काढ, पुरी काढ.
बरी आहे काय ती.
होय, आम्ही काय हे वापरलं
अरे टोप आणि कशी आण. हा कांद्याची टोप टाकू आणि वरती कशी आहे बघ.
सगळं आणलं, पण कढई आणलं आणि कढई धार वाढू ना.
आ.
राज काय जात अडे.
काय रे?
आधी
ठेवला बाई तो आणला.
कांदा बटाटे इथं आहे.
तो आणखी घाम तो
आता असं मग असं पुढे बस बरे, मग सांगा वरती जरा मध्ये होतं.
चल दी चल. दे मी कापून देतो.
चल चल, चाकू दे. आणि चाकू आणले मी, दोन चाकू आणले.
दे दे मला बरोबर दे.
दोन त्याच्याकडे तो बघ.
तो दे माझ्याकडे.
पिंक्याकडे दी.
ह्या काय बरोबर लागतो आग लावची कामा.
सिद्ध्याक सांगणं तोंडान पेटे ना हेरशी तोंडान पेटे येतो सगळा.
मी टोप बाहेरची मला बाटली किती आणलं अर्धा
मसाले वगैरे सगळे घालून.
आमा. कड्या.
बिर्याणी मसाले.
एक पकोड्याची अंडी दे.
ती ह्याची आता.